महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येऊन जवळजवळ 2 महिने होत आले, पण तरी देखील जिल्ह्याचा पालकमंत्री कोण हे अजून निश्चित झालं नव्हतं. परंतु आता प्रतीक्षा संपलेली आहे आणि पालकमंत्र्यांची यादी जाहीर झालेली आहे. खरं तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर पालकमंत्री हे पद जरा जास्त चर्चेत आलं आणि त्याचं कारण आहे धनंजय मुंडे. हे हत्या प्रकरण हे बीड जिल्ह्याचं होतं आणि बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे धनंजय मुंडे यांना जवळपास निश्चित होतं. परंतु धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे जवळचे संबंध असल्यामुळे आणि वाल्मिक कराड हे मुख्य आरोपी असल्याचा दावा या हत्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात केला जात असल्यामुळं धनंजय मुंडे हे चांगलेच गोत्यामध्ये अडकले होते आणि धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्री केलं जाऊ नये अशी मागणी जोर धरून केली जाऊ लागली होती. एक प्रकारचा दबाव सरकारवरती मोठ्या प्रमाणात टाकला जाऊ लागला होता. पालकमंत्रीच काय तर त्यांना मंत्रिपदावरून सुद्धा काढून टाका अशा मागण्या केल्या जाऊ लागल्या होत्या. त्यामुळं बीडचा पालकमंत्री कोण आणि एकंदरीत पालकमंत्री या गोष्टीकडे सर्वांचंच लक्ष गेलं होतं. खरं तर अनेक संभाव्य याद्या जाहीर झाल्या, परंतु संभाव्य याद्या आणि आता वास्तविक असलेले पालकमंत्री आणि त्यांचे जिल्हे यामध्ये बरीच तफावत आता बघायला मिळते आणि यावेळेस बऱ्याच नवीन चेहऱ्यांना सुद्धा संधी देण्यात आलेली आहे. आता आपण जिल्ह्यानुसार की कुठल्या जिल्ह्याला कोणता पालकमंत्री मिळालेला आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. सुरुवात मुख्यमंत्रीपासून करूया. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बीडचं पालकमंत्रीपद तुम्ही घ्या अशी मागणी केली जाऊ लागली होती, परंतु त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी आपण गडचिरोलीचे पालकमंत्रीपद घ्यावं यासाठी इच्छुक असल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद हे पद स्वीकारलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाण्याचे पालकमंत्री होणार हे जवळपास निश्चित होतं आणि त्यानुसार एकनाथ शिंदे हे ठाण्याचे पालकमंत्री झालेले आहेत. परंतु एकनाथ शिंदे यांना ठाण्याबरोबरच मुंबई शहराचं सुद्धा पालकमंत्री हे पद देण्यात आलेलं आहे. त्यामुळं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे आणि मुंबई शहर ह्या दोघांचे पालकमंत्री असणार आहेत. आता दुसरे उपमुख्यमंत्री जे आहेत अजित पवार यांना बीडचं पालकमंत्री पद देण्यात आलेलं आहे. एकतर धनंजय मुंडे यांना पालकमंत्री दिलं जाऊ नये अशी मागणी जोर धरू लागली होती. शिवाय देवेंद्र फडणवीस यांनी आपण पालकमंत्री पद बीडचं घेण्यास इच्छुक नसल्याचं जवळपास सांगितलं होतं. त्यानंतर आता अजित पवार यांना बीडचं पालकमंत्री पद देण्यात आलं असून सोबतच त्यांना पुण्याचं पालकमंत्री पद सुद्धा देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये पालकमंत्री पदासाठी मोठी चुरस लागली होती, कारण या अगोदर हे पालकमंत्री पद अजित पवार यांच्याकडे होतं, परंतु भाजपाचे नेते चंद्रकांत पाटील हे सुद्धा पुण्याच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक होते. त्यामुळे दोघांमध्ये पालकमंत्री पद हे कोणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष होतं आणि अखेर अजित पवारांनी पुण्याचं पालकमंत्री पद हे स्वतःकडेच कायम ठेवलेलं आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुद्धा बीड आणि पुणे अशा या दोन ठिकाणचं पालकमंत्री पद देण्यात आलेलं आहे. आता आपण प्रॉपर जिल्हा निहाय पालकमंत्र्यांची यादी पाहूया. सुरुवात आपण गडचिरोलीपासून करूया. गडचिरोलीचे पालकमंत्री हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे असणार असून सोबतच त्यांनी आता सहाय्यक पालकमंत्री हे पद सुद्धा त्यांनी सुरू केलं आहे आणि गडचिरोलीसाठी सहाय्यक पालकमंत्री म्हणून आशिष जयस्वाल यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर ठाणे, ठाण्याचं जे पालकमंत्री आहे ते एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेलं असून सोबतच त्यांना मुंबई शहर याचं देखील पालकमंत्री पद देण्यात आलेलं आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे आणि मुंबई शहर अशी या दोन ठिकाणची पालकमंत्री पदाची जबाबदारी त्यांच्यावरती आलेली आहे. त्यानंतर पुणे, पुण्याचं पालकमंत्री पद हे अजित पवार यांच्याकडे कायम राहिलेलं आहे. सोबतच त्यांना बीडचं पालकमंत्री पद सुद्धा दिलं गेलं आहे. म्हणजेच अजित पवार यांच्याकडे पुणे आणि बीड या दोन ठिकाणचं पालकमंत्री पद देण्यात आलेलं आहे. नागपूरचं पालकमंत्री पद हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे देण्यात आलं असून त्यांना अमरावतीचं सुद्धा पालकमंत्री पद देण्यात आलेलं आहे. म्हणजेच चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून नागपूर आणि अमरावती या दोन जिल्ह्याचं पालकमंत्री पद देण्यात आलेलं आहे. अहिल्यानगरचं पालकमंत्री पद हे राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे गेलं असून वाशिमचं पालकमंत्री पद हे हसन मुश्रीफ यांच्याकडे गेलेलं आहे. सोबतच सांगलीचं पालकमंत्री पद हे चंद्रकांत पाटील यांच्याकडे गेलेलं आहे. चंद्रकांत पाटील हे पुण्यासाठी इच्छुक होते, परंतु त्यांना आता सांगलीचं पालकमंत्री पद देण्यात आलेलं आहे. नाशिकचं पालकमंत्री पद हे गिरीश महाजन यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. पालघरचं जे पालकमंत्री पद आहे ते गणेश नाईक यांच्याकडे देण्यात आलं असून जळगावचं पालकमंत्री पद हे गुलाबराव पाटील यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. यवतमाळचं पालकमंत्री पद हे संजय राठोड यांच्याकडे आहे, तर मुंबईचे पालकमंत्री म्हणून आशिष शेलार यांची निवड केली गेलेली आहे. तर सोबतच सहपालकमंत्री म्हणून मंगल प्रभात लोढा यांची निवड करण्यात आलेली आहे. रत्नागिरीचे पालकमंत्री हे उदय सामंत असतील, तर धुळ्याचे पालकमंत्री हे जयकुमार रावल असतील. जालन्याचे पालकमंत्री हे आता पंकजा मुंडे असतील, तर नांदेडचे पालकमंत्री म्हणून अतुल सावे यांची निवड करण्यात आलेली आहे. चंद्रपूरचे पालकमंत्री पद हे अशोक उईके यांच्याकडे देण्यात आलं असून सातारचे पालकमंत्री हे शंभूराजे देसाई आहेत. रायगडचे पालकमंत्रीपदी आदिती तटकरे असणार आहेत, तर लातूरचे पालकमंत्रीपद हे शिवेंद्रसिंग भोसले यांच्याकडे गेलेलं आहे. नंदुरबारचं पालकमंत्रीपद हे माणिकराव कोकाटे यांच्याकडे गेलेलं असून सोलापूरचे पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरे यांची निवड करण्यात आलेली आहे. हिंगोलीचे पालकमंत्री हे नरहरी झिरवळ असून भंडाराचे पालकमंत्री हे संजय सावकारे असणार आहेत. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट असून धाराशिवचे पालकमंत्रीपद हे प्रताप सरनाईक यांच्याकडे गेलेलं आहे. बुलढाण्याचे पालकमंत्री म्हणून मकरंद जाधव हे असणार आहेत, तर सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे असणार आहेत. अकोलाचे पालकमंत्री आकाश फुंडकर, तर गोंदियाचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील असणार आहेत. कोल्हापूरचं पालकमंत्रीपद हे प्रकाश आबिटकर यांना गेलेलं असून सहाय्यक पालकमंत्री म्हणून माधुरी मिसाळ यांची निवड करण्यात आलेली आहे. वर्धाचं पालकमंत्रीपद हे पंकज भोयर यांच्याकडे गेलेलं असून परभणीचं पालकमंत्री म्हणून मेघना बोर्डीकर यांची निवड करण्यात आलेली आहे. तर ही आहे पालकमंत्री आणि जिल्हा यांची यादी, म्हणजे जिल्ह्यानुसार पालकमंत्री कोण कोण आहेत यांची ही यादी झालेली आहे. धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्री पद हे दिलं नाहीच आहे, परंतु त्यांना कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्री पद दिलं गेलेलं नाही. यावर बोलताना प्रथमच प्रतिक्रिया देताना धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे की मीच अशी विनंती केली होती की मला कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्री पद दिलं जाऊ नये, शिवाय बीडचं पालकमंत्री पद हे अजित पवार यांनी स्वतःकडे ठेवावं अशी विनंती मी केली असल्याचं धनंजय मुंडे यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे. एकूण 36 जिल्ह्यांमध्ये 19 जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री हे भाजपाचे आहेत, तर 9 जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत, तर 8 जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आहेत. यावेळेस नवीन चेहऱ्यांना मोठ्या प्रमाणात संधी दिली गेलेली आहे आणि सोबतच सहाय्यक पालकमंत्री हे नवीन पद सुद्धा निर्माण केलं गेलंय. मंत्रिपदाचा विचार केला तर भाजपकडे आता 16 कॅबिनेट आणि 3 राज्यमंत्री आहेत. शिंदे गटांकडे 9 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्री आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे 8 कॅबिनेट आणि 1 राज्यमंत्री आहेत. एकूण 1 मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री तर 39 मंत्री महाराष्ट्र सरकारमध्ये आहेत. तर ही होती जिल्ह्यानुसार पालकमंत्री कोण आहेत यांची यादी, सोबतच कोणत्या पक्षाला किती जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळालेलं आहे ते सांगितलेलं आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे आहात आणि तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण आहे आणि तुम्हाला कोणता पालकमंत्री हवा होता याबद्दल सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि याच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.